Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
उत्तर प्रदेश कानपूर शहरातील घटने विरोधात भद्रावती येथील मुस्लिम समाजाचा मोर्चा. श्रद्धा व धार्मिक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला हे अन्यायकारक, बाबूभाई सय्यद. उत्तर प्रदेश येथे घडलेल्या घटनेविरोधात भद्रावती शहरातील मुस्लिम समाजातर्फे शांततापूर्ण मोर्चा काढून भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर यांना निवेदन सादर करण्यात आले. बाबूभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी काढण्यात आलेल्या या मोर्चात मुस्लिम समाजातील नागरिकासह भीम आर्मीचे शंकर मुनव कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कानपूर येथे I love Mohammed असे बोर्ड लावण्यात आले होते, मात्र स्थानिक पोलिसांनी त्यावर कारवाई करत विरोधी भूमिका घेतली. या कारवाईमुळे केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांना धक्का पोहोचला असल्याचे मत निवेदनातून व्यक्त करण्यात आले आहे. पैगंबर ए इस्लाम यांचे अनुयायी असलेल्या लोकांच्या श्रद्धा व धार्मिक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अन्यायकारक बंधने आणली जात असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना दिलेले मौलिक अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानता तसेच धर्म पालन करण्याचे स्वातंत्र्य या घटनेमुळे बाधित झाल्याचा आरोप करीत वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच प्रशासनातर्फे योग्य कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. तद्वतच कानपूर येथील घटनेत केलेल्या कारवाईबाबत आमचा विरोध असून सर्व नागरिकांच्या धार्मिक स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी संविधानाच्या चौकटीत राहून आवश्यक पावले उचलावीत, अशी मागणी मुस्लिम समाजाने निवेदनातून केली आहे. यावेळी तहसीलदार कार्यालय तसेच पोलीस स्टेशन येथे समाज बांधवांनी निवेदन देत आपला विरोध नोंदवला. संविधानाच्या चौकटीत राहून हा मोर्चा काढण्यात आला असून शांती व लोकशाही पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्याचे बाबूभाई सय्यद यांनी सांगितले. प्रशासनाने तातडीने योग्य ती दखल घ्यावी, अशी अपेक्षा निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.